ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाच्या चरित्रामध्ये सुदामा ब्राह्मण आहे, अठरा विश्व दारिद्र्य आहे, त्याचप्रमाणे माझ्या सद्गुरु संत बाळूमामाच्या चरित्रामध्ये सुद्धा एक ब्राह्मण आहे. लक्ष द्या. ए बाळूमामाला कुठला भक्त आवडतो सांगून जातो मामाचं चरित्र, वेळ माझ्याकडे कमी आहे, लक्ष द्या. ज्याप्रमाणे भगवान श्रीकृष्णाच्या चरित्रामध्ये सुदामा नावाचा ब्राह्मण अठरा विश्व दारिद्र्याचा आहे, त्याचप्रमाणे कर्नाटक प्रांतामध्ये एक ब्राह्मण राहायचा आहे. ए पोटाला रोज मधुगिरी मागायचा आणि खायचा, रोज चार घर मागायचा तो ब्राह्मण. पण माझ्या आदमापूरच्या राजाला मात्र तो देव मानायचा, रुद्राचा अवतार मानायचा माझा तो ब्राह्मण. एक दिवशी बाळूमामाच्या चरणावरती नतमस्तक झाला. अठरा विश्व दारिद्र्य आहे महाराज त्याच्या दारात. मामा फक्त सेवा सांगा काय करू मी तुमची. सगळं जाणतात बरं का बाळूमामा, कोण काय करतंय कोण काय करतंय सगळं त्यांना माहित आहे. हा जगाचा पोशिंदा आहे. बाळूमामाने सांगितलं, ए दादा, एक दिवशी तुझ्या घरी मी पंधरा माणसं घेऊन येणार आहे जेवायला, जेवणाची सोय कर, करगणी कर, ज्यानं दुसऱ्याच्या दारात मागून खावं, चार घर मागावं, त्याचं पोट भरावं. आज त्याच्या दारात जर बाळूमामा पंधरा माणसं घेऊन आले तर करायचं काय? लक्ष द्या. त्याच ब्राह्मणाच्या जाग्यावरती जर तुम्ही आणि मी असतो ना तर काय सांगितलं असतं, मामा माझ्याच पोटाची आपदा आहे, तुमच्या पंधरा माणसाचं काय करू? पण तक्रार चालत नाही बाळूमामाच्या दरबारात. लक्ष द्या. बाळूमामा पंधरा काय तुम्ही पंचवीस माणसं जरी आणली तरी हा ब्राह्मण तुमच्यासाठी सदैव तयार आहे जीवन घालायला. ए बाळूमामाच्या दरबारात रोज हजारो लाखो लोकांच्या पंक्ती उठतात. एक काळ असा होता, माझ्या आदमापूरच्या राजानं चटणी बरोबर भाकरी खाल्ली, ती भाकरी चार दिवसाची होती. आणि त्या दिवशी बाळूमामानं सांगितलं, ए गड्या हो, एक दिवशी सोन्याचा उगवेल आणि या बाळू धनगराच्या तळावरती पंचपक्वानाचं अन्न शिजेल. हा काळ होता. बाळूमामाच्या दरबारात मायबाप पंधरा माणसं घेतली मामानं आणि त्या ब्राह्मणाच्या दारात जेवायला गेले. ब्राह्मणानं ठरवलं, रोज स्वतःसाठी चार घर मागतो ना, आज बाळूमामासाठी पंचवीस घर मागेल, पण येणाऱ्या अतिथीला आणि येणाऱ्या माझ्या देवाला उपाशी कधी जाऊ देणार नाही. बाळूमामा प्रत्येक वर्षी पंधरा वीस माणसं घेऊन यायचे त्याच्या दारात, पोटभर जेवायचे आणि निघून जायचे. हा ब्राह्मण पंधरा वीस घर मागायचा आणि बाळूमामाच्या आलेल्या त्या लोकांची, बाळूमामाच्या सेवकांची सेवा करायचं. एक दिवशी जेवण झालं बाळूमामाच आणि बाळूमामा त्या पंधरा लोकांना सांगू लागले, गड्या हो, ज्या ब्राह्मणाच्या दारात आपण अनेक वर्ष जेवण करतोय तो ब्राह्मण दुसऱ्याच्या दारात मधोगिरी मागतो आणि आपल्याला जेवायला घालतो, पण एका शब्दानं कधी आपल्याला बोलला नाही. हेची थोर भक्ती आवडती देवा. लक्ष द्या, आजपर्यंत असंख्य वर्ष निघून गेली, पण त्या ब्राह्मणानं कधी जेवण घालणं थांबवलं नाही. शेजारी पडलेला टोपला घेतला, नारळ घेतला, भंडारा टाकला समुद्र मंथनाचा आणि शब्द दिला बाळू मामाने, ब्राह्मण दादा, अठरा विश्वाचं दारिद्र्य हा बाळू धनगर आज तुझं नाहीस करतोय. हे काय ताकद असेल माझ्या बाळू मामाच्या भंडाऱ्यामध्ये, ज्या ब्राह्मणाला नारळ दिला भंडारा टाकून तो ब्राह्मण लखपती त्या काळचा झाला मायबाप. ही ताकद माझ्या बाळू मामाची आहे. हा.